श्री, खूप लाऊड आहे ही साडी. आणि काय माझा चॉईस विसरलास तू? वय झालाय ना तुझं.
मला माहिती होतं तू हे विचारणार म्हणून. महागातली आहे साडी म्हणून प्राइस टॅग सुद्धा ठेवलाय त्याच्यावरती.
ठीक आहे, नेसेन मी एखाद दोनदा. By the way, thank you.
चला, भुका लागल्या असतील ना सगळ्यांना, पानं घेते लगेच. आज नारळी भात केला जेवायला.
अरे वा, चला जेवून घेऊया.
थांबा.
आई, गुंड्या, तुम्ही कसं काय आलात?
जावई बापू स्वतः आले होते आम्हाला न्यायला.
या ना.
या ना प्लीज.
ये. नाही.
अरे वा वा वा, अलभ्य लाभ. अहो, सणावारी अचानक पाहुणे येणे म्हणजे दुग्ध शर्करा योग असतोय. पर अद्वैत, ही मंडळी तुझ्या बरोबर म्हणजे?
आबा, काल ही बोलत असताना मला जाणवलं की हिच्या मनात इच्छा आहे माहेरी जायची, पण नंतर रात्री ती म्हणाली की काहीतरी कारणामुळे ते कॅन्सल झालं. मग मी विचार केला की नवरा म्हणून शेवटी माझी जबाबदारी नाही, म्हणून मी डिरेक्टली यांच्या घरी गेलो आणि यांना इथे घेऊन आलो.
कलाला रक्षाबंधन साजरं करता यावं म्हणून अद्वैतने स्वतःहून कलाच्या घरच्यांना इथे आणलंय. हे सगळं जरा पचायला जास्तच कठीण आहे.
शाबास अद्वैत, अभिमान आहे मला तुझा. तर आता तुला कळायला लागलं एकमेकांची साथ देणं म्हणजे काय असतं ते. हा?
Thank you आबा.
काय चाललंय याचं? त्या खऱ्यांना इथे कशाला घेऊन आलाय? आता त्या कलाला बरं वाटावं ही याची जबाबदारी आहे असं वाटायला लागलंय का काय? आता उच्छाद मांडला या मुलींनी नुसता.
चला आता आपण राखी बांधण्याचा कार्यक्रम करून घेऊ.
हो ताई, चल तू आधी बस, तू मोठी आहेस ना, तुझा मान पहिला. कुंकू नको, मला अलर्जी होते, फक्त राखी बांध. तायडे, आता तू येऊन बस. ये.
चला आज मन भरून पावलं माझं, आता जेवून घेऊया. हा
हो.
आबाजी तुम्ही घ्या जेवण, आम्ही निघतो.
अहो असं कसं? हा सणावारी आला तुम्ही आणि न जेवता जाणार? अहो आज कलानं नारळी भात बनवलाय, तो तरी खाऊन जावा.
चालतंय आबाजी.
चांदेकर, मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी.
बोल ना, काय झालं?
मला तुला मनापासून thanks म्हणायचं. हे बघ, मला माझ्या माहेरी जाणं जमणार नव्हतंच आणि नैना त्यांनी जायला नकार दिला होता, त्यामुळे आई खूप हिरमुसली असते. पण आईला आणि गुंड्याला तू इथे घेऊन आल्यामुळे जो मध्य गाठलास त्यामुळे सणही साजरा झाला आणि आई पण खुश झाली. त्याबद्दल खरंच मनापासून thanks.
Thanks. कशाबद्दल?
म्हणजे तू जे काही केलंस त्याबद्दल अर्थात आभार तर मला मानायलाच हवेत आणि मी खूप मनापासून बोलतेय तुला.
मी खूप मनापासूनच सांगतोय, यासाठी आभार मानायची काही गरज नाही. हे बघ, मी आज जे काही केलं तो भरपाईचा एक छोटासा प्रयत्न होता असं समज. काय आहे, एखादी गोष्ट घडताना जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत माझा त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. आता मंगळागौरीच्या दिवशी जे काही घडलं ते मी स्वतः बघितलं. तुझ्या घरच्यांनी साधा आहेर आणला म्हणून त्यांना सगळ्यांकडून ऐकून घ्यावं लागलं आणि ते मला अजिबात पटलं नाही. म्हणूनच मी म्हणतो यासाठी आभार मानायची काहीच गरज नाही.
पण तू जे काही केलंस ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
मी अद्वैत चांदेकर आहे, मी नेहमी मोठ्याच गोष्टी करतो.
चांदेकर जे काय करतोय ते चांगल्या मनाने करतोय की नाही मला माहित नाही, पण जे करतोय ते खूप चांगलं आहे.
कला, अगं दिवसभर काय आवरतच बसणार आहेस का? आई आली आहे घरी, जरा गप्पा मार तिच्याशी.
अगदी बरोबर बोलायली आहे रजनी. अगं आईच्या बरोबर जरा गप्पा मार, काम काय होतच असतात. जा तिला तुझ्या खोलीमध्ये घेऊन जा आणि आरामात गप्पा मारत बसा.
आई चल ना. अगं खरंच चल.
हो जा ना.
चला.
चला आता मी बी जरा आराम करतो.
बस.
कले, आबाजी लई कौतिक करतात ग तुझं. त्यांच्या डोळ्यात तुझं कौतिक बघून मला लई बरं वाटलं. पण मी पण मनात म्हटलं, माझी कला आहेच कौतिक करण्यासारखी.
आई, अगं मी तुला सांगते, आजोबा अगदी आपल्या बाबांसारखे आहेत. माझ्या छोट्या छोट्या गोष्टींचं इतकं कौतुक करतात ते. खरंच म्हणजे बाकी कोणी काहीही म्हणू दे, आजोबा नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात. कधी कधी तर मला इतकं लाजल्यासारखं होतं.
आबाजींच्या रूपाने तुला आजोबाच मिळाले. मी खरं सांगते ना, ते नात सुनेवानी नाही, तुझ्यावर नातीवानी जीव लावते.
खरं.
माझी कला आहेच जीव लावण्यावानी. जिथं जाईल तिथं आपलंसं करून टाकते समजाच नाही. सासरी छान रमली आहे माझी लेक.
आई, आई, अगं कुठे हरवलीस?
<laughs> नाही नाही, काय नाही. मला ना वेगळ्याच गोष्टीचं समाधान वाटतंय आज.
वेगळी गोष्ट कोणती?
आज जावई बापू स्वतः आले होते आम्हाला दोघींना न्यायला. मी त्यांना म्हणलं बी कशा पायी एवढी वाटवाकडी करून आला, पण मला काय म्हणले ठावाय का?
काय म्हणाल?
ते असं म्हणले की मला कलेचा आनंद लई महत्वाचा आहे. आपण वर्षानुवर्ष सण साजरा करतो का नाही, मग लगीन झालं म्हणून काय विसरायचं? त्यांना हे मनापासून वाटायलंय आणि म्हणून तेवढं आम्हाला न्यायला आले. तुमच्यामध्ये आता सगळं ठीक होतंय. जावई बापू तुझा इतका विचार करतात हे बघून मला लई बरं वाटायला. खरंच आपल्या लेकीचा संसार असा मार्गी लागताना बघणं ह्यासारखं सुख नाही. जावई बापू तुझी किती काळजी घेतात माहितीये, तुझ्या मनाचा लई विचार करतात ना ते. पण एक सांगू का ग?
अगं बोल ना आई.
काही वेळेला अद्वैतरावांचं वागणंच कळना झालंय ग.
आई, अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ. मलाही त्याचं वागणं अजिबात कळत नाही. अगं चांदेकर.
काय लावलंय ग चांदेकर चांदेकर? नवऱ्याला असा आडनावाने हाक मारतात होय?
अगं आई, ते जाऊ दे ग, ते महत्वाचं नाहीये. मलाही तुझ्यासारखंच त्याच्या वागण्याचा अजिबात अर्थ कळत नाही.
आतापर्यंत तुम्ही दोघं बी एकमेकांशी बोलत पण नव्हता धड. मंगळागौरीच्या दिवशी जावई बापू किती चिडले तुझ्यावर, आणि आता अचानक तुझी काळजी बी करायला लागले. तुझ्या आनंदासाठी हे आपल्या घरी आले.
तुझ्या वागण्याचा अर्थच कळेनासा झालाय मला. तू अचानक तिच्याशी चांगला वागायला लागलास. या वागण्यापाठीमागे तुझा काही विचार आहे का ते तरी कळू दे मला.
आई, अगं मी त्याला सरळ विचारलं तरी तो मला काही सांगणार नाही. मंगळागौरीच्या दिवसापासून त्याच्यात इतका फरक कसा काय पडला हे मलाही समजत नाही गं.
तुला खरं सांगू का कले, मला खरंच असं वाटायलंय की आता समजा चांगलं व्हायलंय. अद्वैतराव बघ ना तुझ्याशी किती चांगलं वागायला लागले. देवी आईनेच त्यांच्या मनाला कौल दिला असेल. कले बाळा, एक सांगू का ग, तू ना अद्वैतरावांकडं असं संशयाच्या नजरेने नको बघू. कधी कधी एक छोटीशी गोष्ट बी ना लई मोठा बदल करते बघ. मला असं वाटतं मंगळागौरीनेच आशीर्वाद दिला असणार तुला, कारण मंगळागौरीच्या दिवसापासूनच त्यांच्यामध्ये लई मोठा बदल झालाय बघ ना. म्हणूनच ते माझ्या कलेशी किती मनापासून चांगलं वागायला लागले. हे बघ बाळा, आता अंबाबाईच्या कृपेने समध्या गोष्टी चांगल्या होत असतील ना, तर त्या अशा बिनसू देऊ नकोस.
हे खोटं वागणं फार महागात पडणार आहे मला. दिवसेंदिवस किचकट होत जाणार आहे सगळं.
खरेने जे काही काम केलंय त्यासाठी तिला तिचा मोबदला मिळायलाच हवा. तसंही चांदेकर ज्वेलर्सने आजपर्यंत कोणाकडून फुकट काम करून घेतलं नाही आणि करणारही नाही. आमच्यासाठी काम करणारे कोणीही असो, त्यांना त्यांचे पैसे मिळायलाच हवे. मिस्टर अद्वैत चांदेकर, तू चांदेकर ज्वेलर्सचा मालक आणि ती तुझी एम्प्लॉई असं नाही इकडे. तू तिचा नवरा आहेस. नुसता नवरा नाही, चांगला नवरा. हा, हे लक्षात ठेव, चांगला नवरा. खरे, ठीक आहे.
हे काय एवढे पैसे तू मला का देतोयस? आणि हे पैसे, हे बघ, तू जर घर खर्चासाठी मला पैसे देत असशील तर रजनी मॅडमना आजोबांनी ऑलरेडी पैसे दिलेत.
नाही नाही, हे घर खर्चासाठीचे पैसे नाही आहेत.
मग?
तू आता चांदेकर ज्वेलर्समध्ये डिझायनर म्हणून काम करतेस ना, त्याचे पैसे. I mean, हे तुझं पेमेंट आहे असं समज. आता हे मिस्टर स्वामीनाथनचं तू जे प्रोजेक्ट केलंस त्याचे पैसे, उरलेले पैसे तुला लवकरच मिळतील.
Okay, thanks. आजपर्यंत माझ्या कामाचा मला मोबदला मिळाला नव्हता किंवा मी कधीच पैसे कमवले नव्हते असं नव्हतं, पण आज मिळालेल्या या पैशांचं माझ्यासाठी खूप महत्व आहे. आजच्या कमाईने मला सगळ्यात जास्त आनंद झाला. मला आवडेल असं काम मिळालं, त्यातून चांदेकरांच्या बिझनेसमध्ये फायदा होणं, त्या कामातून मिळणाऱ्या मोबदल्यातून आईबाबांनी घेतलेल्या कर्जासाठी उपयोग होणं आणि इतक्या संकटांना तारून माझ्याच कामाचे पैसे माझ्या हाती पडणं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. हे सगळेच्या सगळे पैसे मी जर आईबाबांना दिले तर कर्जाचे 2 महिन्याचे हप्ते ते अगदी सहज फेडू शकतील. हे सगळं आजोबांमुळे शक्य झालं. मला लवकरात लवकर त्यांचे आभार मानायला हवं. आजोबा, कामात आहात?
नाही ग, बोल की. काय झालंय आज? आज लय खुशीत दिसायलीस.
अगदी बरोबर ओळखलं. आज मी प्रचंड खुश आहे. आज एक गंमतच झाली.
काय काय घडले काय आज?
आजोबा, हे घ्या.
हे काय, एवढे पैसे?
आजोबा, हे पैसे मला अद्वैतने दिलेत माझ्या कामाचा मोबदला म्हणून.
अरे वा सुनबाई, किती मस्त बातमी सांगितलीस. अगं, आपल्या पिढीमध्ये तू डिझायनर म्हणून काम करणं हे कोणाला बी किती बी मान्य नसलं तरी बी तुझ्या नवऱ्यानं स्वतःहून तुला तुझ्या हक्काचे पैसे दिले आणि त्यानं निर्णय घेतला म्हणून आपल्या पेढीवर तुझी डिझायनर म्हणून जागा पक्की झाली आहे, लक्षात ठेव.
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये रजनी कलाला बोलते की कला, जोपर्यंत तुझे आई वडील आहेत तोपर्यंत तिकडे जात येत जा, असं तुझं माहेर तोडू नको. तर कला तिच्या माहेरी येत असते. तर इकडे खऱ्यांच्या घरी हप्ते वसुलीवाले आलेले असतात आणि ते त्यांना बोलतात की तुम्हाला जर आज मुलगा असता तर तुमच्यावर ही वेळ आली नसती. आणि हे शब्द कलाच्या कानावर पडतात तर कला आतमध्ये येते आणि बोलते की कोण बोलतं सगळ्या जबाबदाऱ्या मुलगाच पार पाडू शकतो. मी कला दिनकर खरे, मी त्यांची आर्थिक जबाबदारी घ्यायला समर्थ आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि आता या तुम्ही, असं म्हटल्यानंतर ते तिथून जातात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.